मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
लहान मुलं शाळेत येणारी पिकनिक आणि त्यासोबतच मुंबईतील प्रत्येक येणारा नागरिक हा भेट देतो तो म्हणजे मुंबईतील राणीबागेला. आणि याच राणीबागेतलं खास आकर्षण म्हणजे त्या ठिकाणी असलेले वाघ. परंतु या दोन्ही वाघांचे दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती आहे ती पुढे आलेली आहे. आणि हीच माहिती पुढे आलेली ते म्हणजे भाजपचे दक्षिण मुंबईचे सरचिटणीस Nitin Bankar सर आपल्यासोबत आहेत. त्यांनी एक वाघाचा मृत्यू झाला त्या संदर्भात माहिती मिळवण्यासाठी त्यांनी जो अर्ज केलेला होता त्यामध्ये त्यांना धक्कादायक माहिती मिळालेली आहे. बनकर साहेब स्वतः आहेत. बनकर साहेब, काय नक्की माहिती मिळाली तुम्हाला, काय नक्की तुम्ही पाठपुरावा केलेला होता, आता पालिका प्रशासनाने याच्यावरती काय उत्तर दिलं आहे?
सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शक्ती नावाच्या वाघाचा अकस्मात मृत्यू झाल्याची मला माहिती मिळाली. त्याची माहिती प्रशासनाने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला प्रसारित केली. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की शक्ती वाघाचा मृत्यू हा निमोनियाची बाधा झाल्यामुळे झाला. परंतु माझी माहिती अशी होती की शक्ती वाघाला ज्यावेळी अन्न पुरवठा केला गेला होता त्यावेळी त्याच्या नरडीमध्ये एक हाड अडकलं होतं, त्यामुळे गुदमरून त्याचा मृत्यू झाला अशी माझी ठाम माहिती होती. मी त्यावेळी एक पत्र लिहिलं, पत्रामध्ये त्याचा उल्लेख केला की शक्ती वाघाचा मृत्यू का झाला. आणि दुसराच एक वाघ होता रुद्र नावाचा वाघ, तो पण बरेच दिवस प्राणी संग्रहालयात दिसत नव्हता. म्हणून मी रुद्र वाघाची माहिती पण त्या पत्रात विचारली की रुद्र नावाचा वाघ जो होता तो देखील बेपत्ता दिसतोय, त्याच्याबद्दल काय माहिती तुमच्याकडे आहे? तर मला आज त्या प्रश्नाचं आज त्या पत्राचं उत्तर मला आलं. ज्यावेळी मी उत्तर वाचलं ते त्यावेळी मला अक्षरशः शॉक बसला, कारण सतरा नोव्हेंबरला शक्ती वाघाचा मृत्यू झाला हे मला माहीत होतं, परंतु रुद्र नावाच्या वाघाचा पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला म्हणजे किमान महिन्यापूर्वी मृत्यू झाला ही बाब प्रशासनाने अक्षरशः लपून ठेवली होती. कारण माझ्या माहितीप्रमाणे चार वाघ होते, जय, करिश्मा, रुद्र आणि शक्ती. तर जय आणि करिश्मा अजून आहेत, मग रुद्रवाघ कुठे गेला? म्हणून मी प्रशासनाला तो त्या प्रश्न त्या पत्रात याचा देखील उल्लेख केला की रुद्र रुद्रवाघ कुठे गेला म्हणून. तर त्यांनी सांगितलं की रुद्रवाघाचा देखील मृत्यू पंच पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आला. म्हणजे आज तीन महिने होत आले, प्रशासनाने रुद्रवाघाच्या मृत्यूची बातमी जाणीवपूर्वक लपून ठेवलेली. ही अतिशय गंभीर बाब आहे, कारण अख्ख्या असंख्य लोकांचं ते पर्यटन स्थळ फार फेमस आहे. तिथं व्याघ्र सफारी, व्याघ वाघ बघण्यासाठी लांबून लांबून लोक येतात, मुंबईतून, Maharashtra तून, देशातून, परदेशातून लोक येतात. वाघ हे त्या प्राणी संग्रहालयाचं फार मोठं आकर्षणाचं केंद्र आहे. परंतु ज्यावेळी मी पत्र लिहिलं त्या पत्रामध्ये असा उल्लेख केला की रुद्र हा जन्मताच अशक्त होता, त्याला वेळेवरती त्याच्या आईचं दूध मिळालं नाही म्हणून तो अशक्त राहिला. मग करिश्मा ही त्याची आई, ती सुद्धा त्यासोबत असेल, मग त्याला त्या बछड्याला दूध का घेत दिलं गेलं नाही? बरं, जर दूध दिलं गेलं नाही तर तुम्ही त्यावेळी काय केलं? मग त्या पत्रामध्ये असा उल्लेख की तो जन्मताच कमजोर होता, त्याला एका विशिष्ट आजाराची बाधा होऊन त्याला त्याची दृष्टी त्यांनी गमावली होती, उपचार करून ती दृष्टी प्रशासनाने परत मिळवली, परंतु तो अशक्तच राहिला. मग या ठिकाणी प्रश्न असा निर्माण होतो की जर तो अशक्त होता तर आज एवढं टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे, त्याला तिथून शिफ्ट का गेलं नाही, एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये का दाखवलं गेलं नाही, आणि जर त्याला आईचं दूध मिळालं नाही त्यावेळी तर त्याला कारणीभूत का, कोण कारणीभूत आहे? याचा अर्थ प्रशासनाचा हलगर्जीपणाने ह्या दोन्ही वर्गांचा मृत्यू सलग दोन महिन्यामध्ये झालेला आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे आणि मी याबाबत एक उच्चस्तरीय समिती नेमण्याची मागणी मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे, महानगरपालिकेचे जे आयुक्त आता प्रशासक त्यांच्याकडे करणार आहे की कारण की यांच्या गलथानपणामुळं मृत्यू झाले असा माझा थेट आरोप आहे. कारण दोन वाघ दोन महिन्यामध्ये सलग मरतात आहे आणि त्याची बातमी, एका वाघाची बातमी लपवून ठेवली जाते, एका वाघाची मृत्यूची बातमी सहा दिवसानंतर नऊ दिवसानंतर दिल्या गेली जाते. याचा अर्थ काहीतरी कोणाला तरी पाठीशी घातला जातं असा माझा थेट आरोप आहे.
त्या ठिकाणी अनेक वेळा आपण पाहिलं तर महानगरपालिका आहे ती सांगते की आम्हाला राणी प राणीबागेत म्हणजे प्राणी संग्रहालयातून अधिकचा नफा झालेला आहे, अनेक लोक त्या ठिकाणी भेटण्यासाठी येतात, ते पाहण्यासाठी येतात. संचालक तिकडे राऊळ करून आहेत, त्यांना ह्या संदर्भात माहिती मिळणं किंवा त्यांनी माहिती वरिष्ठांकडे देणं, आयुक्तांना देणं हे गरजेचं नव्हतं का? कारण अशा वेळी जर एखादी घटना घडते तर वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचून त्याच्यावरती तात्काळ हे उपचार आहेत ते त्यावेळी मिळू शकत होते. काय वाटतं?
शंभर टक्के माझा आक्षेपच हा आहे, जर तो जन्मताच जर अशक्त होता रुद्र, तर तुम्ही याच्या संदर्भात पहिलं पत्रावर केला का, त्याच्यावरती काय उपचार केले गेले, जर उपचार आपल्याकडे होत नसते तर त्याला कोणत्या दुसऱ्या प्राण्यांच्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं होतं का? या सगळ्या प्रश्नांची मी आता एक सखोलवरनी माहिती घेणार आहे, कारण हा शंभर टक्के हलगर्जीपणाच आहे. जर त्या राहुल मॅडमनी, त्रिवेदी जे डायरेक्टर यांनी जर आपल्या उच्चस्तरीय जर अधिकाऱ्यांना सांगितलं असतं तेव्हा काहीतरी हालचाल झाली असती, परंतु त्यांनी ही विषय हा विषय गांभीर्याने घेतला नाही. एक वाघ आजारी पडतोय, तो वाघ जन्मताच जर अशक्त असेल तर त्याच्यावरती उपचार करणे गरजेचं आहे हे माहीत असूनसुद्धा जर तुम्ही जाणीवपूर्वक लक्ष करत असाल तर याचा अर्थ तुमचा गलथानपणा त्या दोन्ही वाघांच्या मृत्यूला कारणीभूत आहे. कारण शक्ती वाघाचा मृत्यू मला खात्री आहे की निमोनियासारख्या साध्या आजाराने इतका लवकर प्राणी मरणार नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्याच्या श्वासनलिकेमध्ये एक हाडाचा तुकडा अडकल्यामुळं तो दोन दिवस काही खात नव्हता, त्यावेळी देखील त्याच्यावर उपचार करणं आवश्यक होतं, परंतु ते उपचार देखील लेट केले गेले, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला असा माझा थेट आरोप आहे.
महानगरपालिकेच्या बजेटमध्ये मोठा बजेट हा प्राणी संग्रहालयाला देखील मिळतो, त्यामध्येच पाहायचं झालं तर अनेक पैसे आहेत हे पेंग्विनवरती प्रामुख्याने खर्च झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काय वाटतं, एकीकडे पेंग्विनची वाढती संख्या आणि दुसरीकडे अशा पद्धतीने जे वन्यजीव आहेत त्यांचा होणारा मृत्यू, कुठेतरी समतोल राखणं तेवढं गरजेचं आहे किंवा संचालक असतील किंवा मग महानगरपालिका ते करत नाही?
समतोल तर शंभर टक्के राखलाच पाहिजे, कारण पेंग्विन जर आणून आपण पेंग्विन अंतरात चार की पाच होते, आज त्याची संख्या सतरा अठरावर गेली, म्हणजे त्याचं प्रजनन वाढत चाललेलं आहे. देशामध्ये वाघाची संख्या ही झपाट्याने घटत चाललेली आहे. आपण व्याघ्रांची उत्पत्ती वाढवण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार विविध प्रकारच्या उपाययोजना अंमलात आणतात, त्यांची शिरगणती केली जाते, त्यांची पैदास करण्यासाठी प्रयत्न केले जातात, त्यांचं संगोपन करण्यासाठी विशेष निधी काढून खर्च केला जातो. परंतु राणीबागमध्ये मात्र उलटं झालेलं आहे. जे पेंग्विन वाढले त्याबद्दल आनंद आहे, काय विषय नाही, पेंग्विनसाठी वेगळा खर्च केला जातो, त्यातून किती महसूल मिळतो हा आला एकदा. परंतु वाघासारख्या प्रा जो आपला नॅशनल ॲनिमल आहे, जो आपला वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी आहे, जर तो प्राणी जर त्याचं संगोपन जर ही लोकं व्यवस्थित करत नसेल तर माझी अशी विनंती की ही बाब निश्चितपणे गांभीर्याने घेतलीच गेली पाहिजे आणि याची उच्चस्तरीय चौकशी झाली.
भाजपचं पुढचं पाऊल काय?
मी या अगोदर पुन्हा सांगितलं होतं तुम्हाला की जर उच्चस्तरीय सम चौकशी नेमून मृत्यूला कारण असल्यावरती जर कारवाई केली गेली नाही, त्याचे योग्य कारण जर जनतेसमोर आलं गेलं नाही, तर भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही उग्र आंदोलन करून ह्यामध्ये जे दोषी असतील त्यांना आम्ही शिक्षेला भाग पाडू प्रशासनाला.
धन्यवाद बोलल्याबद्दल. तर आपण पाहिलं प्राणी संग्रहालयातील हा विषय आहे तो अत्यंत मोठा विषय आहे, कारण लागोपाठ दोन महिन्यांमध्ये दोन वाघांचा मृत्यू हा प्राणी संग्रहालयामध्ये होतो, ज्या ठिकाणी प्राण्यांची निगा राखली जाते, त्यांची सोय देखील पाहिली जाते. परंतु अशा प्रकारे जर वाघांची मृत्यू हा प्राणी संग्रहालयात होणार असेल तर हे खरंच धक्कादायक आहे. याचं उत्तर मात्र मिळणं तेवढंच जबाबदारीचं आहे. यासाठी भाजप आता पुढील पाऊल काय घेते हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु कमिटी नेमली नाही तर भा-, भाजप उग्र आंदोलन करणार असं देखील या ठिकाणी Nitin Bankar यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ न्यूज योगेश सावंतसह Nikhil Chavan, T V nine Marathi, Mumbai.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.